Welcome to New Perfect Study Center. तर आज आपण Maha TET exam ही संपलेली आहे, तर टीएआयटी एक्झाम बद्दल आपण माहिती बघणार आहोत. टीएआयटी आता तुम्हाला माहित आहे की 10 नोव्हेंबरला Maha TET exam झालेली आहे आणि त्याची अपेक्षित अँसर की तुम्ही यूट्यूबवरनं काढलेली असेल आणि जी काही ऑफिशियल अँसर की आहे ती लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तत्पूर्वी आपल्याला माहित आहे की न्यायालयाने आदेश दिले होते की टीईटी या या मंथला घ्यावी आणि टीईटी झाल्यानंतर 2 ते 3 महिन्यांनी TAIT TET exam घेण्यात यावी. आता टेट एक्झामचा हा जो फेज आहे हा तिसरा फेज राहणार आहे. तर आपल्याला माहित आहे की टेट एक्झाम कोण देऊ शकतो आणि कोणत्या स्तरातील जे काही कॅन्डिडेट आहेत किंवा त्यांचं शिक्षण काय आहे याच्यानुसार आपल्याला टेट एक्झाम ही कशा प्रकारे द्यायची आहे त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. जवळपास आपण खूप दिवस झाले व्हिडिओज बनवले नाहीत, तर इथून पुढे तुम्हाला टेट एक्झाम बद्दल आणि इतर इन्फॉर्मेशन जे काही नवनवीन जागा किंवा वॅकन्सी निघतात त्याबद्दल आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळत राहणार आहे. तर चला, तर टेट एक्झाम ही कोण देऊ शकतो? ज्या विद्यार्थ्यांचा HSC plus D.Ed झालेला आहे असे विद्यार्थी टेट एक्झाम देऊ शकतात. म्हणजेच ते वर्ग 1 ते वर्ग 5वी पर्यंत अप्लिकेबल राहणार आहेत. आणि प्लस ज्या विद्यार्थ्यांचं HSC plus D.Ed plus BA किंवा ग्रॅज्युएशन झालेलं आहे असे विद्यार्थी 6वी ते 8वी करिता शिक्षक होऊ शकतात आणि असे विद्यार्थी सुद्धा पहिली ते 8वी पर्यंत हे अप्लिकेबल राहणार आहेत. आणि त्यांच्याकरिता पेपर 1 आणि पेपर 2 हे दोन्ही पेपर पास असणे अत्यावश्यक आहे. फक्त पेपर 1 करिता जे HSC D.Ed आहे ते देऊ शकतात आणि पेपर 2 जे पास आहेत म्हणजेच ज्यांचं D.Ed plus graduation आहे किंवा B.Ed आहे असे विद्यार्थी काय टेट एक्झाम हे देऊ शकतात. पेपर 2 नुसार 6वी ते 8वीच्या वर्गाला ते अप्लिकेबल राहू शकतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं B.Ed आहे प्लस ग्रॅज्युएशन आहे असे विद्यार्थी 9वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना टीईटी न देताच ते टीएट देऊ शकतात. त्याचप्रमाणे 11वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांकरिता ज्या विद्यार्थ्यांचं, ज्या कॅन्डिडेटचं B.Ed झालेलं आहे प्लस पोस्ट ग्रॅज्युएशन आहेत, असे विद्यार्थी टेट एक्झाम ही देऊ शकतात. आता तुम्हाला समजलंच असेल की टेट एक्झाम हे कोण कोण देऊ शकतो. तर आपल्याला माहिती आहे की टेट एक्झामचा जो सिलेबस आहे, आपण आपल्या चॅनलवरती अपलोडेड केलेला आहे. तरी आपण टेट एक्झामचा सिलेबस आपण पुन्हा पाहणार आहात. तर आपल्याला माहित आहे, सरळ ढोबळ मानाने जर म्हटलं तर बुद्धिमत्ता चाचणीवरती त्यांनी जवळपास 60 ते 80% भर दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजेच बुद्धिमत्ता चाचणीचे त्याच्यामध्ये 80 प्रश्न प्लस मॅथचे 30 क्वेश्चन असे 110 क्वेश्चन्सला विचारला जातो आणि 90 क्वेश्चन्स हे इतर विषयाशी रिलेटेड असतात. हे जे काही काठिण्य पातळी आहे ते आपल्याला समजून घेणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जे टेट एक्झाम आहे, ही एक्झाम कोण घेणार आहे किंवा कोण कंडक्ट करणार आहे? आपल्याला माहित आहे की मागची जी काही टेट एक्झाम झालेली होती ते IBPS पॅटर्ननुसार झालेली आहे आणि IBPSला याचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो मिळालेला आहे. जी काही IBPS exam conduct करते कंपनी, त्याच एक्झाम तीच IBPS company TET exam घेणार. टेट एक्झाम ही जी आहे ही ऑनलाईन पद्धतीने, ऑनलाईन स्वरूपात घेण्यात येते. 200 मार्क्सचा क्रायटेरिया असतो आणि 2 तास तुम्हाला वेळ असतो. त्या प्रमाणात तुम्हाला त्याचं जे काही वेळेचं नियोजन आहे ते करायचं असते आणि त्याचबरोबर तुम्ही IBPSच्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला मॉक टेस्ट सुद्धा देता येते. आणि जे विद्यार्थ्यांना सराव नाही आहे तर असे विद्यार्थी त्या IBPSच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन त्यांनी ते टेस्ट सोडवावी. त्याचबरोबर जे काही एक्झाम्सचं नियोजन आहे किंवा अभ्यास, स्टडी प्लॅनिंग आपल्याला कशा प्रकारे करायचे आहे, तर आता आपल्याला माहित आहे नोव्हेंबर महिना चालू आहे. आतापासून तुम्ही स्टडी करायला चालू व्हा, कारण की नोटिफिकेशन आल्यानंतर 20 ते 22 दिवसामध्ये यांची हे एक्झाम होत असते. तर आतापासून जर आपण प्रॉपरली विषय वाईज जर नियोजन केलं किंवा मंथ वाईज नियोजन केलं किंवा डे वाईज नियोजन केलं तर आपला अभ्यास हा निश्चितच होऊ शकतो. तर जवळपास जे काही टेट एक्झामची जे काही नोटिफिकेशन आहे 2025 मध्ये, म्हणजेच जानेवारी ते फेब्रुवारी मध्ये येण्याची दाट शक्यता आहे. नंतर फेब्रुवारीमध्ये आल्यानंतर फेब्रुवारीच्या शेवटी शेवटी हे एक्झाम कंडक्ट केल्या जाऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, माझं एवढंच सांगणं आहे की तुम्ही जो काही स्टडी आहे तो प्रॉपर स्टडी चालू ठेवा आणि बुद्धिमत्ता चाचणीवरती मोठ्या प्रमाणात भर द्यायचा आहे. मानसिकतेवर आधारेवर, कलावर आधारित खूप प्रश्न इथं आलेले आहेत आणि समय सूचकता ठेवून आपल्याला ती एक्झाम क्रॅक करायची आहे.
तर वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन हवे असल्यास आपल्या चॅनलवरती खूप पुष्कळ व्हिडिओज आहेत. तुम्ही अभ्यास कसा करायचा आहे, त्याचबरोबर मराठी व्याकरणाचे किंवा मानसशास्त्राचे व्हिडिओ लेक्चर सिरीज आपण घेतलेले आहे आणि जे विद्यार्थ्यांनी टीईटी देण्यास इच्छुक असतील त्यांच्याकरता सुद्धा व्हिडिओज आहेत. सीटीईटी करता सुद्धा आपण त्याच्यामध्ये प्लेलिस्ट बनवलेली आहे आणि जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत ते आपण घेतलेले आहेत. काही प्रश्न असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. आता आपण प्रॉपरली जे काही टेट एक्झामचा सिलेबस आहे टॉपिक वाईज हा पुढील लेक्चर सिरीजमध्ये बघणार आहातच. आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.